त्यावेळेला मला अजितदादाने सुद्धा जे आहे जी खाती वाटायला आली होती, फायनान्स त्यांच्याकडे घेतल्यानंतर बाकीची खाती माझ्या पुढे ठेवली आणि तुम्हाला पाहिजे ते खातं घ्या. तर त्यावेळी मी जेव्हा चर्चा करत होतो त्यांनी मला खूप आग्रह केला की खातं मोठं आहे, चांगलं आहे, घ्या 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 घ्या. खूप आग्रह त्यांनी माझ्यासाठी. पण माझं मत असं होतं की ज्याचं बालपणापासून जो ग्रामीण भागामध्ये राहिलेला आहे, शेतकऱ्यांबरोबर राहिलेला आहे, त्याला त्याची जास्त माहिती आहे, काय त्याच्याकडे ते खातं दिलं पाहिजे.
आधी मंत्रिमंडळात समावेश देखील न केलेल्या छगन भुजबळांना खरंच कृषी मंत्रिपदाची ऑफर मिळाली असेल का बरं? राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मंत्रिपद मिळाल्यापासून सतत नवीन नवीन वादात सापडत गेले. सभागृहात चक्क रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. त्यामुळे कोकाटेंचा कृषी मंत्रिपदाचा कारभार काढून क्रीडामंत्रीपदाचा कारभार सोपवण्यात आला. कोकाट्यांच्या असंवेदनशील वागण्यामुळे विरोधक देखील आक्रमक झाले होते. मंत्रिपदावरून हकालपट्टी करा, राजीनाम्यासाठी आग्रही होते. पण कोकाटेंचा राजीनामा घेतल्या तर नाशिक जिल्ह्यात भुजबळांचेच वर्चस्व पुन्हा वाढेल व हे अजितदादांना नेमकं नको असल्याने त्यामुळेच त्यांनी कोकाटेंचा राजीनामा न घेता कृषी मंत्रिपदाचा कारभार काढून तुलनेने दुय्यम असलेले क्रीडा खाते सोपवले आहे. कोकाटेंचा कृषी मंत्रिपदाचा कारभार काढल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी एक अजबच दावा केला आहे. भुजबळ यांनी म्हटले आहे की, कोकाटेंना कृषी मंत्रिपद देण्याआधी मलाच कृषी मंत्रिपदाची ऑफर होती, पण ती मी नाकारली, असा गौप्यस्फोट केला. त्यांच्या या दाव्यानुसार भुजबळांना खरंच कृषी खात्याची ऑफर असेल का हो? अन ती ऑफर भुजबळांनी नाकारली असेल का, असा प्रश्न उपस्थित होतो. कारण मंत्रिमंडळ अस्तित्वात आल्यानंतर भुजबळांचा मंत्रिपदाचाच पत्ता अजित पवारांनी कट केला होता. जर मंत्रिपदच नाही तर खाते कुठून मिळणार? भुजबळांना मंत्रिपदावरून डावलल्यानंतर भुजबळांनी देखील मोठा राजकीय थयथयाट केला होता. जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना हा डायलॉग तर भुजबळांचा राज्यभर फेमस झाला. भुजबळांच्या समता परिषदेने राज्यभर अजित पवारांच्या विरोधात आंदोलने केली. मतदारसंघातही आंदोलने झाली, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. तब्बल 5.5 महिने भुजबळ मंत्रिपदापासून दूर होते.
त्यानंतर बीडच्या संतोष देशमुख खून प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे चांगलेच घेरले गेले व यातच मुंडेंना मंत्रिपदावरून पायउतार व्हावे लागले. मुंडेंच्या जागी मग रिकाम्या जागा भरून काढली गेली. त्या जागी छगन भुजबळ यांना मंत्री करून मुंडेच्या खात्याची जबाबदारी दिली गेली. समजा जर मुंडेंचा राजीनामा झालाच नसता तर भुजबळ आजपर्यंत मंत्रिपदावरच नसते. तेव्हा कृषी खात्याची ऑफर खरी की खोटी हे भुजबळांना आणि अजित पवारांनाच माहीत.